जसजशी ठाणे महानगरपालिकेची निवडणूक जवळ येत आहे तसतशा विविध घडामोडी घडत आहेत. ठाण्यातील उच्चभ्रू सुशिक्षित नागरिकांचा प्रभाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नौपाडा प्रभागामध्ये गेली काही काळ एकत्र असलेल्या शिवसेनेचे शिवसैनिक येथे नगरसेवक म्हणून सतत चार ते पाच टर्म निवडून येत होते. पण गेल्या सार्वत्रिक निवडणुकीत ह्या प्रभागामध्ये भाजपचे सर्व चारही नगरसेवक निवडून आले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून धर्मवीर आनंद दिघे होते. त्या काळापासून आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के, इतर पदाधिकारी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली कार्य करत असणारा सच्चा व लढवय्या शिवसैनिक म्हणून सुखदुःखात सतत धावून जाणारा एकमेव व्यक्ती म्हणजे किरण विष्णू नाकती हे आहेत. आगामी सार्वत्रिक निवडणुकीत किरण नाकती हे नौपाडा प्रभाग क्रमांक एकवीस येथून अपक्ष म्हणून निवडणुकीला सामोरे जात आहेत. तर समाजसेवक किरण विष्णू नाकती यांनी आतापर्यंत करत असलेल्या लोकसेवेबद्दल अपक्ष निवडणूक लढवत असूनही स्थानिक नागरिकांचे समर्थन मोठ्या प्रमाणामध्ये मिळत आहे. त्याचाच एक भाग म्हणजेच प्रभाग क्रमांक एकवीस मधील सर्वांचं अगदी लहानपणापासूनच ज्येष्ठांपर्यंत सर्व किरण नाकती यांना भेटून आम्ही तुमच्यासोबत आहोत, तर काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी आम्ही कणखरपणे उभे आहोत असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तसेच तुम्ही माझ्यासोबत आहात तर मला कशाचीही भीती नाही. ही लढाई माझी एकट्याची नसून आपल्या सर्वांची आहे. त्यात तुम्ही माझ्यासोबत राहा, तुमच्या विश्वासालाही कुठे तडा जाऊ देणार नाही, असं यावेळी किरण नाकती यांनी उपस्थित जनसमुदायाला आश्वासित केलं आहे.
अर्थात उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आणि दाखल करण्याआधी सुद्धा जेव्हा निर्णय झाला त्याच्यानंतर माझ्याकडे या प्रभागातल्या मी नागरिकांचा नाही म्हणेल तर माझ्या कुटुंबियांचा येण्याचा ओघ खूप वाढला आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर कुठेतरी ते नैराश्य दिसलं, डोळ्यामध्ये ते अश्रू दिसले आणि त्या प्रत्येकाला असं वाटत होतं की त्या यादीमध्ये तुमचं नाव असायला पाहिजे होतं. मी विचार केला की काही अडचणी आल्या असतील, विचार त्याच्यासाठी करत होतो की मला जनसेवा करणं हा माझा मला असं वाटतं धर्म आहे. मी नेहमी असं म्हणत होतो, सेवा आज धर्म. धर्मवीर आनंद दिघे साहेबांपासून प्रेरित होऊन सामाजिक कार्य खरं तर सुरू केलं होतं आणि ते सामाजिक कार्य सुरू तसंच निरंतर ठेवलं. त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे साहेबांनी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणाचा मंत्र दिला. तो सुद्धा आम्ही नव्वद पंच्याण्णव टक्के काय शंभर टक्के समाजकारण केलं. पण जेव्हा खरं तर राजकारण करायला पाहिजे होतं तेव्हा सुद्धा दुर्दैवानं समाजकारण केलं. म्हणून मला असं वाटतं त्या यादीत माझं नाव नसेल आलं. आणि ठीक आहे, मी कुणावरच नाराज होण्यापेक्षा मला असं वाटलं ज्यांच्यासाठी काम मी करत आलेलो आहे त्यांच्यासाठीच पुढे ही लढाई लढीन. आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि खासदार नरेशजी म्हस्के साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा गेली अनेक वर्ष काम करतोय. त्याच्यामुळे त्यांची अडचण झाली असेल, पण ह्या सर्वांचा विचार करता माझा सुद्धा आज नाईलाज होतोय आणि म्हणून हा निर्णय मला घ्यावा लागतोय. पण मला असं वाटतं जेव्हा जनभावनाचा आदर आपण करतो आणि लोक तुमच्या सोबत असतात तेव्हा इतिहास घडतो आणि तो इतिहास घडवण्याचा प्रयत्न या विभागातला प्रत्येक कुटुंबातला प्रत्येक सदस्य करेल आणि त्याच्यासाठी ज्याच्यासाठी तो इतिहास घडवण्याचा प्रयत्न करेल तो मी एकटा नसून या प्रत्येकामध्ये किरण नाकती दडलेला आहे असा विचार मी करीन. आणि आता ही लढाई आता या प्रत्येकातल्या किरण नाकतीची आहे, त्याच्यामुळे ही लढाई आता लढली जाईल.
मी माधव भिडे बोलतोय. किरण नाकती सरांबद्दल बोलायला शब्द मुळात अपुरे आहेत आणि त्यांच्या ज्या सेवा आहेत ती मग दिव्यांग मुलांची असू दे, ज्येष्ठ नागरिकांची असू दे किंवा कुठल्याही वैद्यकीय सेवेच्या बाबतीत असू दे, त्यांच्या सेवेचं मूल्यमापनच करता येत नाही. तेव्हा असा माणूस हा नगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून गेलाच पाहिजे. तेव्हा त्याला सर्वांनीच आपल्या इथल्या लोकांनी नौपाडा प्रभाग क्षेत्र क्रमांक एकवीस मधल्या सर्व सुज्ञान नागरिकांनी एक मताने भरघोस मतदान करून नगरपालिकेत नगरसेवक म्हणून पाठवायचाच आहे. किरण नाकती.
नमस्कार, मी फक्त एवढंच सांगू इच्छिते की किरण सरांना कुठल्याही पक्षाची गरज नाही. त्यांचं कार्यच इतकं मोठं आहे की इथे राहणारा, इथेही राहणारा काय किंवा ठाण्यात राहणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला कसलीही अडचण आली तरी धावून येणारी व्यक्ती फक्त किरण नाकती, फक्त किरण नाकती आणि फक्त किरण नाकती. त्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे आणि आम्ही आतुरतेने वाट बघतोय की त्यांची विजय यात्रा आता कधी काढता येईल. लागला की आपण सगळेजण अख्खं ठाणं त्याच्यात सहभागी होईल याची मला पूर्ण खात्री आहे.
मी सुधा धारप. मी किरण सरांना मुलगाच मानते आणि त्यांनी खरोखर इतकं काम छान काम कार्य केलेलं आहे. माझी सर्वांना माझी विनंती आहे की सरांना सगळ्यांनी निवडून दिलंच पाहिजे आणि त्यांच्या कामाला काही पर्यायच नाही आहे दुसरा. मी त्यांना माझ्यातर्फे आशीर्वाद पण देऊन ठेवते की तुम्ही येणारच आणि मी खूप त्यांना मानते. माझ्याकडे आता शब्द नाही आहेत काही बोलायला, पण पण परमेश्वरांनी स्वामींनी त्यांना यश देव एवढीच मी सर्वांना प्रार्थना करते.